नमस्कार, मी अविनाश पवार आपला आवाजच्या या नवीन बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या दिवसभरातल्या घडामोडी आपण विस्ताराने पाहणारच आहोत, मात्र बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूयात हेडलाईन. यशवंतराव चव्हाण स्मारक उरले फक्त कागदावरच, कोट्यवधी रुपयांचा निधी याकरता मंजूर असतानाही त्याचा विनियोग मात्र होऊ शकलेला नाही. बातमीपत्राची सुरुवात करूयात ती म्हणजे यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने येडगाव धरणाजवळ एक स्मारक उभारलं जाणार होतं. हे येडगाव धरण आणि त्याच्या आसपासचा 60 एकरचा परिसर त्याकरता अधिग्रहित केला गेला होता. याकरिता निधी देखील आला, मात्र याचं काम होऊ शकलेलं नाही. हे स्मारक केवळ कागदावरच उरलं आहे. काय प्रकार आहे पाहूयात. देशाचे माजी पंतप्रधान तसेच महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे स्मारक आणि उद्यानासाठी येडगाव जलाशयाशेजारी तब्बल 60 एकर जमीन शासनाने आरक्षित केली आहे. 100 कोटी रुपये या कामासाठी मंजूर देखील केले आहेत. एक वर्षापूर्वी 1 कोटी 50 लाख रुपयांचा पहिला टप्पा या कामासाठी आलाही होता. या पैशातून या जागेसाठी संरक्षण भिंत बांधण्यासाठी 90 लाख रुपये खर्च करण्यात आले. तसेच रस्ता रुंदीकरणासाठी 50 लाख रुपये खर्च केले आहेत. एकूण संरक्षण भिंत 2.5 किलोमीटर अंतराची आहे, मात्र सध्या अवघी 510 मीटर लांबीची भिंत तयार झाली आहे. तसेच पुणे नाशिक महामार्गापासून धरणापर्यंतचा रस्ता 3 किलोमीटर अंतराचा असताना अवघा 1.5 किलोमीटरचा रस्ता तयार झाला आहे.
बरेचसे पैसे मंजूर झालेत, पण ते अजून काय त्याचं कामही होत नाही आणि स्मारकाचं कामही होत नाही व लोकांना नोकऱ्याही मिळत नाही. हे काय आहे बुवा?
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी त्यामध्ये पाठपुरावा करून जवळजवळ 100 कोटी रुपयाचा हा प्रकल्प त्या ठिकाणी मंजूर केला, परंतु त्या ठिकाणी फक्त 1.5 कोटी रुपये आले आणि थोडंसं अर्धवट रस्त्याचं काम झालं, अर्धवट भिंत बांधली. सरकार बदललं, आमदार बदलला, त्याच्यावरती पुढं काहीही कार्यवाही झालेली नाही. ते जर झालं असतं तर आजूबाजूच्या सर्व शेतकरी, त्यांचा जो काही घरातील युवक असेल त्या युवकांना रोजगार उपलब्ध झाला असता, त्या रोजगारामधून त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह झाला असता आणि निश्चित या परिसरामध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन होऊन सर्व शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा झालेला असता. ते जर होत नसेल तर आम्ही सर्व या ठिकाणचे आजूबाजूचे ग्रामस्थ त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन छेडून याचा पाठपुरावा नक्कीच सरकारकडं असलेल्या आजी आमदारांकडं आम्ही त्या ठिकाणी करू.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सरकारच्या काळात या कामाला मंजुरी मिळाली आहे. या प्रकल्पाची किंमत 96 कोटी 93 लाख रुपये असून 3 वर्षात हा प्रकल्प पूर्ण करण्याची अट होती. तसेच करमणूक आणि वॉटर पार्क तसेच बोटिंग सुविधांसाठी 26.5 कोटी रुपये खर्च करण्यात येणार होते. बोटिंग आणि करमणूक हे बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर करण्यात येणार होतं.
हे काम बंद झाल्यामुळं आता सध्या काहीच समजत नाही. तर त्याला मुख्य कारण म्हणजे असं घडलं आहे का, ह्या विधानसभेच्या इलेक्शन झाल्या, सरकार बदललं, तेव्हापासून हे काम बंद आहे. तर ते लवकरात लवकर चालू व्हावं ही सगळ्यांची गावकऱ्यांची इच्छा, तरुणांची इच्छा. आणि हे जर काम झालं नाही तर सगळे तरुण हे रस्त्यावर उतरतील आणि आंदोलन करतील.
संरक्षक भिंत 510 मीटर लांबीची झालेली आहे. रस्ता डाव्या बाजूला 1.5 किलोमीटर आणि उजवी बाजू 1.5 किलोमीटर अशा पद्धतीने चौपदरीकरणासाठी सेंटरपासून 15 मीटर उजवी बाजू 15 मीटर डाव्या बाजू अशा पद्धतीने रुंदीकरण करण्यात आलेलं आहे. सध्या यशवंतराव चव्हाण साहेब स्मारकाचे काम मागील 2.5 वर्षापासून पूर्णतः बंद अवस्थेत आहे.
राज्यात भाजपा सेनेचे सरकार आले तर जुन्नरमध्येही परिवर्तन होऊन मनसेचा आमदार झाला. या बदलाच्या वाऱ्यात देशाचे माजी उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या स्मारकाचा आणि उद्यानाचा प्रश्न हा मार्गी लागेल अशी आशा जनतेला वाटली होती. मात्र अजूनही हे उद्यान काही मार्गी लागत नाही, ते उरले ते फक्त कागदावरच. या उद्यानामुळे जुन्नर तालुक्यात पर्यटक वाढणार असून स्थानिक तरुणांना देखील याद्वारे रोजगार उपलब्ध होऊ शकतो.
तालुक्याचे विद्यमान आमदार शरदराव सोनवणे यांनी या निवडणुकीमध्ये या उद्यानाचा विषय मी मार्गी लावील असा मतदारांना शब्द दिला होता. निवडणूक होऊन एक वर्षाचा काळ झाला लोटला आहे, तरी सुद्धा त्यांनी या विषयाकडे लक्ष दिलेलं नाही. आता तरी ते या विषयाकडे लक्ष घालून हे उद्यान पूर्ण करतील. स्थानिक लोकांचा, तरुणांचा यातून त्यांना फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
शिरूर येथील ताराचंद बोरा महाविद्यालयामध्ये 11वीच्या प्रवेशाकरिता शुल्क आकारलं जात होतं. मात्र हे शुल्क बेकायदेशीररित्या घेत असल्याचं उघड झालंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जेव्हा माहितीच्या अधिकारात ही माहिती मागवली त्यावेळेस हा प्रकार उघड झालाय. शिरूर येथील चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष सन 2015 ते 16 साठी इयत्ता 11वीच्या विज्ञान वर्गाच्या प्रवेशासाठी घेतलेल्या बेकायदा शुल्क संदर्भात शिरूर शहर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं पुणे विभागाचे शिक्षण उपसंचालक रामचंद्र जाधव यांच्याकडे तक्रारी अर्ज केला होता. त्याबाबत 28 नोव्हेंबर 2015 रोजी 2015 ते 16 साठी इयत्ता 11वी विज्ञान प्रवेश वर्गासाठी घेतलेल्या शुल्कासंदर्भात चौकशी केली. यावेळी या तक्रारीमध्ये तथ्य आढळून आले. कनिष्ठ महाविद्यालयातील प्रवेशात विद्यार्थ्यांकडून घेतलेल्या देणगी स्वरूपातील रक्कम त्वरित संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकांना परत करण्याचा लेखी आदेश पुणे विभागाचे शिक्षण उपसंचालक रामचंद्र जाधव सिटी बोरा कॉलेजचे प्राचार्य यांना दिला. विद्यार्थ्यांकडून बेकायदेशीर घेतलेले प्रवेश शुल्क परत करण्याचा लेखी आदेश दिल्यामुळे शिरूर शहर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांनी कॉलेजसमोर फटाक्याची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंद साजरा केला. शहरं झपाट्याने वाढत आहेत, त्यांची लोकसंख्या वाढतीये, नागरिकीकरण होताना मूलभूत गरजांकडे मात्र दुर्लक्ष केले जात आहे. शहरांमध्ये मुख्यत्वे असते ती कचऱ्याची समस्या. जुन्नर नगर परिषदेने खोरे वस्तीमध्ये कचऱ्याचे ढीग बसवले आहेत आणि इथे कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते. मात्र हा कचरा जाळत असताना आसपासच्या परिसरातील लोकांना श्वसनाचा त्रास होऊ लागलाय. त्यांनी या कचरा डेपोला विरोध केला.
जे ग्रुप ग्रामपंचायत आगर या ग्रुप ग्रामपंचायत आगरच्या या ठिकाणच्या रहिवाशांना याचा आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. वारंवार जुन्नर नगर परिषदेत तक्रार करून देखील या ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी सहकार्य मात्र जुन्नर नगर परिषद होत नसल्या कारणाने या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत आगरचे सरपंच या ठिकाणी राजू माबरे आहेत. तर सरपंच, आपण काय सांगाल, कशा प्रकारे या ठिकाणी नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे आणि यासाठी आपण काय उपाययोजना म्हणून जुन्नर नगर परिषद तक्रार केलेली आहे?
हो, एक आमच्या मागची बॉडी होती, त्या बॉडीमध्ये आम्ही एक अर्ज केलेला आहे आणि अर्जाचं आम्हाला काय उत्तर भेटलेलं नाही. वारंवार आम्ही अर्ज करून नगरपालिका हिच्यावर काही दखल घेत नाही, परंतु ग्रामस्थांची जी ओरड आहे ते तुम्ही ग्रामस्थांकडून सुद्धा ऐका.
काही ग्रामस्थ या आगर वस्तीतील माझ्यासोबत आहेत, तर ग्रामस्थांना आपण काय सांगाल की आपल्याला कशा प्रकारे धुराचा त्रास होतो आणि किती वर्षापासून आपल्याला त्रास होतोय?
धुराचा त्रास हा 10 ते 12 वर्षापासून जास्त प्रमाणात व्हायला लागलेला आहे. हे कचरा डेपो हा 30 ते 35 वर्षापासून इथं आहे, पण 10 ते 12 वर्षापासून जास्त प्रमाणात धुराचा त्रास होण्यात आलेला आहे.
की यांनी जे डम्पिंग करून एकतर गाड्या तो उघड्यावर आणल्या जातात, कचरा उघड्यावर आणला जातो, तो खोऱ्यामध्ये निम्मा शिम्मा कचरा रस्त्यावर पडला जातो. इथं आल्यानंतर तो कचरा डम्पिंग केल्यानंतर तो पेटवला जातो. त्याच्या धुरामुळं आमच्या गावामध्ये पूर्ण आरोग्यच धोक्यात आलेलं आहे. आमचे जे ग्रामस्थ आहेत त्यांना म्हणजे श्वसनाचे इतके विकार झालेत का लहान मुलं जी आहेत त्यांना कधी कधी व्हेंटिलेटरवर ठेवायची वेळ आलेली. अशी ही परिस्थिती असताना सुद्धा आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आमच्या सरपंचांनी सांगितलं जातं की आम्ही वेळोवेळी त्यांच्याशी पत्रव्यवहार केला. त्यांच्याकडं त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही तुमच्याकडं 1 कोटीचा प्रोजेक्ट करू, आम्ही जाळी लावू. तर इथं कुठं जाळी दिसत नाही, प्रोजेक्ट तर गांडुळाचा सोडा, तिथं गांडूळ नाही दिसत, तिथं सगळ्या सलाईंच्या नाळ्या दिसतील. भविष्यामध्ये जर हे असं यांनी जर थांबवलं नाही तर आम्ही ग्रामसभा घेऊन हे तीव्र आंदोलन करून ह्या सगळ्या जे डम्पिंग कचरा आहे तो आम्ही स्वतः स्वखर्चाने उचलून नगरपालिकेच्या दारापुढं आम्ही नेऊन ठेवू.
तर या होत्या दिवसभरातल्या सगळ्या घडामोडी. आज आपण इथेच थांबणार आहोत, मात्र जाता जाता पाहूयात हेडलाईन. यशवंतराव चव्हाण स्मारक उरले फक्त कागदावरच, कोट्यवधी रुपयांचा निधी याकरता मंजूर असतानाही त्याचा विनियोग मात्र होऊ शकलेला नाही. तर या होत्या सगळ्या आजच्या घडामोडी. आपल्याला हे बातमीपत्र कसं वाटलं हे आम्हाला कळवायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया आपण आमच्या सोशल साईट्सवर देखील कळवू शकता. यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर या माध्यमांमधून तुम्ही या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू शकता. आज आपण इथेच थांबणार आहोत, भेटणार आहोत उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.